आम्ही फोन करणार तांबे धरणाबद्दल बरं का. आम्ही काही माग हटतो नाही तुमच्या वेळेस.
या ठिकाणी माणिकडोह धरणाचं पाणी खरं तर तुफान सोडलेलं आहे. खरं तर जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना शेवटी मे महिन्यामध्ये पाणी राहत नाही आणि आज खरं तर मावळामध्ये पाहिलं तर आजवळ्यापासून पाणी खाली पार इकडं हिरडीकडं आलेलं आहे. आणि म्हणून हे एक महिना झाला नदीला पावसाळ्यामध्ये पूर येतो आणि आता एक महिना झाला उन्हाळ्यामध्ये पूर आला आहे. आणि म्हणून जुन्नरचा शेतकरी कसा जगेल आणि त्याने कसा जगायचा, म्हणून कुकडी कॉलनीच्या कालवाचे जी कमिटी आहे त्या कमिटीने खरं तर याचा निर्णय घेऊन आपण या ठिकाणी हा पाणी बंद करायचा आहे. हा माझा इरिगेशन डिपार्टमेंटला माझा विचार आहे की इरिगेशन डिपार्टमेंटने हा खरं तर पाणी बंद केलं पाहिजे अशा प्रकारचा माझा विचार आहे. आणि हे पाणी जे चाललेलं आहे हा नदीला आपण बघू शकता त्याच्यापुढे पाणी आलेलं आहे आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये हे पाणी आले. हे पाणी जर बंद झालं नाही तर मे महिन्यामध्ये जुन्नर तालुक्याला प्यायला पाणी राहणार नाही. आणि म्हणून तसा मुख्यमंत्र्याकडे निवेदन दिलेलं आहे. या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे साहेबांच्या आम्ही कानावर घालणार आहेत, खासदार अमोल कोल्हेंना आम्ही पत्र देणार आहेत, शरददादांना पण आम्ही पत्र देणार आहेत की अशा प्रकारचं हे तुफान सुटलेलं पाणी हे वेळेत बंद करावं आणि पाणी सोडताना टप्प्याटप्प्यावर सोडावं अशी आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वतीनं मी खरं तर या कालवा समितीला इशारा देतो काही कोण कालवा समिती आहे त्यांनी हे पाणी बंद करावं, कारण एक महिना झाला पाणी सोडलंय आणि अद्यापर्यंत हे पाणी तालुक्याच्या कार्यकर्त्यांना मी खरं तर सांगू इच्छितो, या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहेत की दादा हे पाणी आता महिना झाला सुटले, हे तात्काळ बंद करा. आणि हे अधिकारी जे आहेत या ठिकाणी कालवा समितीचे आणि इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी इकडे डोकवत पण नाही, त्यांनी आता हे तुफान पाणी सोडलंय. खरं तर उन्हाळ्यामध्ये नदीला पूर आलाय, पावसाळ्यामध्ये पूर नसतो, एवढा उन्हाळ्यामध्ये पूर आलाय. आणि मी मागे मागणी केली होती का जुन्नर तालुक्यासाठी खरं तर 50% पाणी हे धरणासाठी राखीव पाहिजे, पण राखीव राहत नाही. तर आता या जानेवारी महिन्यामध्ये जर धरण खाली झालं तर मे महिन्यामध्ये काय होणार आहे? मे महिन्यामध्ये पाणी राहणार नाही. आणि आमच्या मावळपट्ट्यामध्ये जे धरणग्रस्त आहेत मग त्या ठिकाणी अजनावळा असेल, देवळा असेल, गैडा असेल, खट्टा असेल, केवडी असेल, गाडगड असेल, तळवंडी असेल, या 10-15 गावांना जनावरांना पाणी घालण्यासाठी खाली गाबरीवर आणावं लागतात. अशा प्रकारचं हे चाललेलं बेकायदेशीर पाणी हे तात्काळ बंद करावं. आता खरं तर माझा इशारा या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना आहे आणि त्या इरिगेशनच्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ हे पाणी बंद करावं. आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आता महिना व्हायला येईल, हे कधी बंद करणार आहेत पाणी? आणि आता जर पाणी बंद नाही केलं तर पुढे 4 महिने, 6 महिने जायचे. 6 महिने पाणी पुरणार आहे का? पाणी सोडण्याबद्दल आमचा विरोध नाही, पण पाणी हे टप्प्याटप्प्याने सोडलं गेलं पाहिजे. शेतकरी जगला पाहिजे, खालच्या लोकांना प्यायला पाणी मिळालं पाहिजे. पॉझिटिव्ह आहेत, पण आता मी कशा प्रकारचं खरं तर या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटला मी इशारा करतो की इरिगेशन डिपार्टमेंटने तात्काळ हे पाणी बंद करावं. अशा प्रकारचं निवेदन इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही दिलेलं आहे. जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं व जुन्नर तालुक्यातील आमच्या पश्चिम भागातील धरणग्रस्तांच्या वतीनं आम्ही त्याचं निवेदन देणार आहेत. आम्हाला न्याय मिळावा अशा प्रकारची या ठिकाणी इशारा देतो आणि हे तात्काळ पाणी बंद करावं असा इशारा इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
विखे कट करतो.